नमस्कार, मी अनुप श- शिर्के, मुक्काम पोस्ट लाटवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोनशे तेहतीस सत्याहत्तर तीनशे दहा. इथं तुम्ही बघू शकता, मी सेमिनिसचं विरांग व्हरायटी लावली आहे टोमॅटोची. एक दहा गुंठे क्षेत्रावर आहे. तर बालाजी अग्रोचे पवन पाटील साहेब आणि नेचर केअरचे चोपडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार बेसल डोसमध्ये मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरलं नेचर केअरचं आणि अ, सारथी पण वापरलं होतं. तर बाकीच्या कुठल्या गोष्टीचं जास्त एन पी केमधलं घ्यावं लागलं नाही. तुम्ही बघू शकता, प्लॉट अगदी व्यवस्थित आला. आणि एक दहा दिवस झाल्यानंतर अ, सुरुवातीला पृथ्वीरीचं दहा चौतीस आम्ही वापरलं आणि परत त्याच्यानंतर कॉम्बिनेशनमध्ये पृथ्वीरीचं झिरो चोवीस चोवीस हे पण वापरलं. त्यामुळे फळांची वगैरे साईज आली, फ- फुलगळ वगैरे क- झाली नाही अजिबात. आणि अ, प्रत्येक फवारणीमध्ये म्हणजे बुरशीनाशक असू दे किंवा कीटकनाशक असू दे, ते आम्ही ते प- पृथ्वीरीचंच अ, वसील वापरलं. त्यामुळे अ, दहा ते पंधरा टक्के क- कीट फवारणीचा खर्च कमी झाला आणि रिझल्ट पण चांगले आले. थ्रिप्सचा वगैरे अटॅक एकदम कमी झाला. पाणी राहट झाल्यामुळं सगळंच ग्रीनरी वगैरे पण चांगल्यापैकी आलेली आहे याला. त्यामुळं प्रॉडक्ट एकदम चांगले आहेत, तुम्ही बिंदास वापरा, रिझल्ट खूप छान आहेत.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.